नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी vidhansabha निवडणुकीसाठी केवळ महायुतीनेच नाही तर महाविकास आघाडीने देखील डाव खेळायला सुरुवात केली. एका एका मतदारसंघासाठी सूक्ष्म नियोजन करून बांधणी सुरू आहे. त्यातच लोकसभेत आलेल्या मोठ्या अपयशानंतर भाजपाने कंबर कसले, तर दुसरीकडे शरद पवार हे देखील आपला एक चाल खेळताना दिसत आहे. पण त्यामुळे महायुतीचे टेन्शन वाढले आहे. अशातच विदर्भात मुलगी आणि वडिलांमधील लढत निश्चित झाल्यावर आता विदर्भात काका पुतणी याच्यातही जोरदार लढत होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याचे कारण म्हणजे भाजपाच्या बालेकिल्ल्यात महाविकास आघाडीने आपले सुरंग पेरायला सुरुवात केली. गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी vidhansabha मतदारसंघात मंत्री धर्माबाबा आत्राम यांच्या विरोधात त्यांची कन्या भाग्यश्री आत्राम निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. तर दुसरीकडे सिंदखेड राजा या ठिकाणी राजेंद्र शिंगणे यांच्या विरोधात त्यांची पुतणी गायत्री शिंगणे मैदानात उतरल्या असल्याचं जवळपास निश्चित झालं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं कमेंट बॉक्समध्ये मत कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.